Hello friends, welcome back to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही 5 व्यायाम सांगणार आहे, जे व्यायाम तुम्हाला फक्त 5 मिनिट दिवसभरामध्ये करायचे आहे. दिवसभरातला 5 मिनिटाचा वेळ तर तुम्ही स्वतःसाठी काढू शकता. तुम्हाला सुद्धा पोटाची चरबी त्रास देत असेल तर तुम्हाला फक्त हे व्यायाम करायचे आहेत 5 मिनिटासाठी. प्रत्येक व्यायाम तुम्हाला 1-1 मिनिटासाठी डेली करायचा आहे आणि तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक तुम्हाला आठवड्याभरातच दिसून येईल. तर पोटाची चरबी जर कमी करायची असेल तर आहारासोबतच, संतुलित आहारासोबतच तुम्हाला व्यायामाची देखील आवश्यकता असते. कारण पोटाची चरबी कमी करायची असेल तर फक्त संतुलित आहार किंवा फक्त डाएट करून उपयोग नसतो. जर तुम्हाला तुमचा कोर स्ट्रॉंग करायचा असेल किंवा प्रॉपर जर शेप द्यायचा असेल तुमच्या पोटाला, तुमच्या बॉडीला, तर व्यायाम हा खूप जास्त गरजेचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत असेच 5 सिंपल असे व्यायाम सांगणार आहे, जे तुम्हाला प्रत्येकी 1-1 मिनिटासाठी करायचे. आणि हा संपूर्ण व्यायाम जो आहे तो तुमच्या बेली फॅट बर्नसाठी म्हणजेच पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे सगळे व्यायाम तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्यायामांमध्ये तर भरपूर व्यायामांचा समावेश असतो, जसं की योगा, स्ट्रेंथ ट्रेनिंग झालं, चालणं झालं, धावणं झालं, असे भरपूर व्यायाम आहेत. पण आज मी पोटाच्या चरबीसाठी खास असे व्यायाम सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचं पोटाचं जे चरबी आहे, म्हणजे कोर जे आहे ते स्ट्रॉंग होणार आहे, मजबूत होणार आहे. व्यायाम तुमच्या पोटाच्या स्नायूंना मजबूत करतात आणि तुमच्या शरीराला व्यवस्थित आकार देतात, स्ट्रॉंग करतात. तर हे व्यायाम करण्याआधी दक्षता काय घ्यायची आहे, तर तुम्हाला आधी डॉक्टरांसोबत कन्सल्ट करायचा आहे कोणताही व्यायाम सुरू करण्याआधी. त्याचबरोबर आहार तुम्हाला संतुलितच घ्यायचा आहे, डाएट प्रॉपर करायचा आहे. डाएटचे व्हिडिओज आहेत चॅनलवरती, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याच्यातला कोणता तुम्हाला सूट होईल तो तुम्ही केला तरी हरकत नाही. सोबतच व्यायाम तुम्हाला नियमितपणे करायचा आहे. आठवड्यातला एखादा संडे म्हणजे एखाद्या दिवशी जर नाही केलं तर हरकत नाही, पण नियमित व्यायाम करायचा आहे. 5 मिनिट तर तुम्ही काढू शकता, त्यामुळे संडे सुद्धा मिस करावा असं मला वाटत नाही. आणि पुढचं म्हणजे चरबी कमी करण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे लगेचच निराश होऊन जायचं नाहीये. कन्सिस्टंटली आणि कंटिन्यू केलं तर तुम्हाला चांगला आणि बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीराच्या क्षमतेनुसार तुम्हाला व्यायाम करायचा आहे आणि वेळ वाढवत जायचा आहे. स्टार्टिंगला तुम्ही हे व्यायाम 1-1 मिनिटासाठीच करा, नंतर हळूहळू जशी तुमची स्ट्रेंथ वाढेल त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करू शकता, थोडंसं एक्स्ट्रा करू शकता. तर चला लगेचच पाहूयात. पहिला व्यायाम आहे प्लँक. तर इथे मी व्हिडिओ शेअर करत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्लँक कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवतील.
आणि हा व्यायाम जो आहे प्लँक, त्याच्यामुळे तुमचं जे कोर आहे ते स्ट्रॉंग होतं, तुमचे जे संपूर्ण पोटाचे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग होतात आणि मसल स्ट्रेच झाल्यामुळे तुमच्या बेली फॅट जी अप्पर बेली फॅट असेल ती संपूर्ण तुमची कमी व्हायला आणि कोर आहे ते स्ट्रॉंग करतात, तुमची स्ट्रेंथ वाढवतं. त्याबरोबर तुमच्या पोटाची चरबी आहे ती हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. पोटावरती चांगला स्ट्रेच येतो, त्याच्यामुळे तुमचं काय होतं, मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं होतं, म्हणजे तुमचं जे मेंटॅलिटी असते ती चांगली राहते व्यायामामुळे. याच्यामुळे तुमची स्ट्रेंथ वाढते, तणाव कमी होतो, शरीराला आकार चांगला येतो आणि असे बरेच तुमच्या बेली फॅट बर्नसाठी या व्यायामाचे फायदे आहेत. यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे माउंटन क्लाइंबर्स. हा सुद्धा तुम्हाला 1 मिनिटासाठी करायचा आहे. याच्यामुळे तुमचं काय होतं, शरीरच संपूर्ण ओव्हरऑल स्ट्रॉंग होतं, कारण या व्यायामामुळे तुमची फुल बॉडी workout होतं, म्हणजे संपूर्ण बॉडीचा व्यायाम होतो, जसं की पायांचा असेल, पोटाच्या चरबीचा असेल आणि अप्पर बॉडीचा देखील याच्यामधून तुमचा व्यायाम होणार आहे. त्यामुळे तुमची सहनशक्ती वाढते, त्याबरोबर स्ट्रेंथ वाढते, तुमचा स्टॅमिना चांगला होतो आणि याचबरोबर बॉडीचे कोर मसल जे आहेत ते स्ट्रॉंग होतात, पोटाची चरबी देखील फास्ट कमी व्हायला मदत होते. या व्यायामामुळे तुमची लोअर बेली फॅट जी असते, जी प्रेग्नेन्सी नंतर जी आपल्याला बऱ्याचदा महिलांमध्ये ही समस्या उद्भवते लोअर बेली फॅटची, तर लोअर बेली फॅट देखील या व्यायामामुळे तुमची कमी होणार आहे. जास्तीत जास्त कॅलरीज बर्न होतात आणि सोबतच हृदयविकाराचा धोका जो आहे तो कमी होतो. याच्यामुळे तुमच्या हाताच्या पायांच्या मसल सोबतच तुमच्या पोटाच्या मसलचा सुद्धा व्यायाम होतो. तर एकदम बेस्ट असा जास्तीत जास्त कॅलरी बर्न करणारा हा व्यायाम आहे माउंटन क्लाइंबर्स. हा सुद्धा तुम्ही 1 मिनिटासाठी करा, रिझल्ट तुम्हाला एकदम बेस्ट दिसेल. त्यानंतर तिसरा जो व्यायाम आहे तो आहे लेग रेज. तो सुद्धा तुम्हाला 1 मिनिटासाठी करायचा आहे. व्हिडिओ इथे तुम्हाला लेग रेज हा व्यायाम कसा करायचा हे दाखवलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे 1 मिनिटासाठी. याने सुद्धा तुमच्या हा लेग रेजचा व्यायाम अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. याच्यामुळे देखील तुमची लोअर बेली फॅट सी सेक्शनमुळे जी खालच्या पोटासाठी विशेष आहे, खालचं पोट जे आपलं वाढलेलं असतं सी सेक्शन नंतर ते कमी होण्यासाठी या व्यायामामुळे मदत होणार आहे. तर नक्की हा व्यायाम देखील तुम्ही 1 मिनिटासाठी करायचा आहे. 30-30 सेकंद तुम्ही करू शकता आणि 1 मिनिट कंप्लीट करायचा आहे. आणि नंतर तुम्ही हळूहळू व्यायामाची जी वेळ आहे म्हणजे 2 मिनिट करू शकता, 3 मिनिट, तसं तुमच्या शरीराच्या क्षमतेनुसार तुम्ही हळूहळू ते तुमच्या स्ट्रेंथनुसार वेळ तुम्ही वाढवू शकता, अजूनच जास्त चांगले बेनिफिट मिळतील. तर हा झाला आपला तिसरा व्यायाम. त्यानंतर आपला चौथा जो व्यायाम आहे तो म्हणजे बायसिकल क्रंच.
आता याच्यामध्ये सुद्धा एकदम बेस्ट असा रिझल्ट आहे. आपला कोर स्ट्रॉंग होतो, पोटाचे मसल्स जे आहेत ते स्ट्रॉंग होतात आणि पोटाची चरबी आपली कमी व्हायला मदत होते. सोबतच आपली बट फॅट, थाईज फॅट याच्यावर देखील प्रभाव पडतो. तुमची साईड फॅट जी असते, साईड बेली फॅट जी वाढलेली असते ती देखील या व्यायामामुळे कमी होते. तर हा व्यायाम देखील तुम्हाला 1 मिनिटासाठी करायचा आहे. तुम्हाला जर जास्त क्षमता तुमची असेल थोडीशी तर तुम्ही अजून एक्स्ट्रा टाइमसुद्धा करू शकता. नेक्स्ट आणि आपला पाचवा शेवटचा जो व्यायाम आहे तो म्हणजे हाय नी रनिंग. हा व्यायाम देखील तुम्हाला 1 मिनिटासाठी करायचा आहे. याच्यामुळे देखील तुमची बेली फॅट कमी व्हायला मदत होते आणि ओव्हरऑल तुम्हाला चांगला रिझल्ट. हे पाचही व्यायाम दिवसभरातला फक्त 5 मिनिट वेळ जरी तुम्ही काढला, तुम्ही ऑफिसला जात असाल, तुम्ही घरात असाल किंवा खूप बिझी तुमचं शेड्यूल असेल ना, तरी देखील तुम्ही तुमचे पोटाचे मसल्स स्ट्रॉंग करू शकता. पोटाची चरबी वाढू न देण्यासाठी हे 5 व्यायाम तुम्ही 5 मिनिटं फक्त दिवसभरातले काढायचे. जरी तुम्हाला जिमला जायला वेळ नसेल, एक्स्ट्राचं काही करायला वेळ नसेल, तरीसुद्धा तुम्ही फक्त हे 5 व्यायाम 5च मिनिटं करायचे डेली तुम्हाला, आणि महिनाभरामध्ये तुम्हाला इतका बेस्ट तुमचं संपूर्ण बेली फॅट फ्लॅट टम्मी तुम्हाला मिळणार आहे. पण याचा रिझल्ट तुम्हाला आठवडाभरातच दिसायला सुरुवात होईल. तुमचे मसल स्ट्रेच झाल्यासारखं वाटेल. म्हणजेच जेव्हा आपले मसल स्ट्रेच होतात आणि पोट जेव्हा थोडंसं पेन झाल्यासारखं वाटतं तेव्हा त्या व्यायामाचा आपल्या शरीरावरती परिणाम होत आहे, त्याचा प्रभाव पडत आहे हे आपल्या लक्षात येतं. तर नक्की हे पाचही व्यायाम तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये इन्क्लूड करा. रोज फक्त स्वतःसाठी 5 मिनिट काढा आणि हे 5 व्यायाम नक्की करा. तुमची पोटाची चरबी संपूर्ण गायब होईल आणि तुम्हाला मस्त फ्लॅट असं टम्मी मिळेल. तुम्ही प्रेग्नन्सी नंतर देखील हे व्यायाम करू शकता. 3 महिन्यानंतर करा शक्यतो. पोस्टपार्टम जर्नीमध्ये सुद्धा तुम्हाला हे व्यायाम हेल्प करतील पोटाची चरबी लवकरात लवकर कमी करायला. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत ज्यांना बेली फॅट कमी करायची आहे, जे बेली फॅटमुळे खूप परेशान आहे, ज्यांना जिमला जायला व्यायाम करायला अजिबात वेळ मिळत नाही त्यांच्यासोबत. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.